नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या भरत्या आणि अंतिम निकाल लागलेल्या भरत्या, आता त्यामध्ये विशेष म्हणजे मुंबई कारागृह विभाग तसेच मुंबई सी पी पोलीस आणि मुंबई चालक पोलीस या तिन्ही घटकांचे निकाल, अंतिम निकाल परीक्षांचे या ठिकाणी लागलेले आहे. आणि त्या निकालांमध्ये बहुतांश खेड्या भागातील विद्यार्थी या ठिकाणी खूप सिलेक्ट झालेले आहेत, त्यांची निवड झालेली आहे. तर सर्व उमेदवारांचे या ठिकाणी खूप स्वागत आहे, खूप अभिनंदन आहे. तर त्याच अनुषंगाने विशेषतः कारागृह विभागातील जे सिलेक्ट झालेले उमेदवार आहेत, या सिलेक्ट झालेल्या उमेदवारांना नेमकं दक्षिण विभागामध्ये किती जेल आहे आणि कोणकोणत्या प्रकारचे जेल आहे आणि कुठं कुठं जेल आहे, तर याच संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. तर हे बघा विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> दक्षिण मुंबई विभाग हा आपल्या कारागृह विभागातील एक विभाग आहे. एकूण महाराष्ट्रातील कारागृहाचे जे विभाग आहे ते विभाग आपल्याला माहीतच असेल. मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण त्या विभागाविषयी माहिती जाणून घेतलेली आहे. ते विभाग म्हटलं म्हणजे पाच विभाग आहे. तर या पाच विभागापैकी एक विभाग म्हटलं म्हणजे दक्षिण विभाग, त्याला मुंबई डिव्हिजन असं म्हटलं जातं. तर याच विभागामध्ये एकूण किती जेल आहे, कशा कशा प्रकारचे जेल आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्याच्या ठिकाणी जेल आहे, तर याच संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत. <clears throat> बघा, आपण जो मुंबई एरियाचा पट्टा येतो त्या पट्ट्यामध्ये किती जेल येतात या संदर्भात पहिले माहिती जाणून घेऊ <clears throat> आणि त्याच्यानंतर मग कोकण विभागामधील जे जेल आहे त्या संदर्भात माहिती जाणून घेऊ. <clears throat> या ठिकाणी पहिलं जे कारागृह आहे ते मुंबई मध्यवर्ती कारागृह. हे कारागृह खूप गाजलेलं आहे, पुरातन काळातलं आहे.
या मुंबई मध्यवर्ती कारागृहाला दुसरं एक नाव आहे, ते म्हटलं म्हणजे Arthur road jail. Arthur road jail या नावाने हे मुंबई मध्यवर्ती कारागृह ओळखलं जातं. त्याचं एक कारण आहे, हे जे जेल आहे हे एक असा रोड गेलेला आहे आणि त्या डायरेक्ट रोडमध्येच या मुंबई मध्यवर्ती कारागृहाचं जे गेट आहे ते गेट त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं. म्हणून त्या रोडच्या नावानेच या कारागृहाला ऑर्थर रोड जेल असे सुद्धा म्हटले जाते. हे मध्यवर्ती कारागृह आहे, म्हणजेच सेंट्रल जेल म्हणतो आपण त्याला. त्याच्यानंतर दुसरं मध्यवर्ती कारागृह ठाणे मध्यवर्ती कारागृह. ठाणे मध्यवर्ती कारागृहानंतर एक तळोजा या एक म्हणजे नवी मुंबईमधलं एक खेळगाव आहे तळोजा म्हणून, म्हणजे पूर फार वर्षापूर्वी असं एक खेळगाव होतं, आता तिथं बऱ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट झाली. <clears throat> तर तळोजा मध्यवर्ती कारागृह असं त्या कारागृहाचं नाव आहे, नवी मुंबईमध्ये येतं हे. <clears throat> तर हे झाले तुमचे तीन मध्यवर्ती कारागृह. त्याच्यानंतर <clears throat> कल्याण जिल्हा कारागृह हे एक जेल येतं, हे तुमचं चौथं जेल झालं. त्याच्यानंतर <clears throat> Byculla म्हणून जिल्हा कारागृह येतं. भायखळा हे जे जेल आहे, हे जे कारागृह आहे, हे कारागृह आणि तुमचं मुंबई मध्यवर्ती कारागृह ऑर्थर रोड जेल, हे जेल अगदी जवळजवळच आहे. म्हणजे तुम्ही <clears throat> Mumbai मध्यवर्ती कारागृहामधून जर चालत गेले तर <clears throat> जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनटाचा रस्ता आहे. कुठपर्यंत? भायखळा जेलपर्यंत. <clears throat> हे झाले तुमचे मुंबई या एरियामधले विभागामधले पाच जेल. त्याच्यानंतर आपण कोकण विभागामध्ये जाऊ. <clears throat> म्हणजे कोकण विभागामध्ये जे आता हाही जिल्हा कोकण विभागामध्ये येतो, परंतु एकदम असे मुख्य कोकणामधले जिल्हे कोणकोणते आहे ते तुमचा रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, <clears throat> हे जिल्हे. आता याच्यामध्ये पहिलं जे तुमचं जिल्हा कारागृह आहे कोकणामधलं ते अलिबाग येतं. अलिबाग कुठं येतं? रायगडमध्ये. <clears throat> त्याच्यानंतर तुमचं विशेष असं कारागृह आहे रत्नागिरी, खूप असं ऐतिहासिक जेल आहे, खूप असं ऐतिहासिक कारागृह आहे. याच रत्नागिरी <clears throat> जेलमध्ये कारागृहामध्ये आपले स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना त्या ठिकाणी ठेवलं होतं, म्हणून हे एक असं विशेष कारागृह म्हणून ओळखलं जातं रत्नागिरी जेल.
त्याच्यानंतर ओरोस बुद्रुक म्हणून सिंधुदुर्गमध्ये येतं, <clears throat> हे एक जेल आहे. झाले तुमचे तीन जेल. आणि अंतिम कोकणामधलं ते म्हटलं म्हणजे सावंतवाडी जेल, <clears throat> हे जेलसुद्धा सिंधुदुर्गमध्येच येतं. तर असे त्या कोकण साईटमधले चार जेल आणि मुंबई या साईट या एरियामधले पाच जेल, एकूण असे तुमचे त्या विभागामध्ये नऊ जेल येतात. तर या जेलमध्ये आपले जे नवनियुक्त जे कर्मचारी आहेत, आता नेटकेच सिलेक्ट झालेले, यांना कशा प्रकारे वा त्या ठिकाणी जाता येईल, कशा प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला कर्तव्य देता येईल, याच अनुषंगाने आज आपण चर्चा केली. तर <clears throat> आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो मित्रांनो. <clears throat> आता ज्या उमेदवारांचं कारागृह विभागामध्ये सिलेक्शन झालेलं आहे, विशेषतः त्यांच्यासाठी सांगतो की खूप अशी चांगली नोकरी आहे मित्रांनो कारागृह विभागातली. मी म्हणेन फॅमिली लाईफ आहे या ठिकाणी. अगदी ज्याप्रमाणे तुमचं केंद्रामधलं सी I S F <clears throat> हे एक फोर्स आहे, सी I S F म्हणजे आपले जे गव्हर्मेंट कारखाने राहतात, गव्हर्मेंट संस्था राहतात, या संस्थेवरती, त्याच्यानंतर तुमचे विमानतळं असतील त्या विमानतळांवरती, या अशा गव्हर्मेंट अं अंतर्गत ज्याही संस्था असतील त्या संस्थेवरती सी I S F या फोर्सची त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था म्हणून नियुक्ती केली जाते. तर अगदी ज्याप्रमाणे त्यांचं फॅमिली लाईफ आहे, म्हणजे फॅमिली घेऊन तुम्ही त्या ठिकाणी राहू शकता, अगदी त्याचप्रमाणे कारागृह विभागातील नोकरी आहे मित्रांनो. खूप अशी चांगली नोकरी आहे, आठ तास नोकरी पडते. आणखीन ईशा हिच्यामध्ये एक विशेष सांगतो तुम्हाला की ज्याही जिल्हा कारागृहामध्ये आता बरेच असे जिल्हा कारागृह आहे, बरेच असे खुले कारागृह आहे की त्या ठिकाणी फक्त आणि फक्त सहा घंटे तुमची नोकरी पडते. किती? सहा घंटे. आता हिच्यावरती आपण एक विशेष व्हिडिओ बनवू की नेमकी सहा घंटे नोकरी कशी पडते, कोण्या रीतीनं कोण्या पद्धतीने पडते, त्याविषयी आपण एक व्हिडिओ जरूर बनवू. तर तुम्हाला थोडक्यात सांगू इच्छितो. <clears throat> उदाहरणार्थ तुमचं ओरोस बुद्रुक असेल, कोकण विभागाला विभागामधलंच उदाहरण घेऊ, ओरोस बुद्रुक असेल, अलिबाग असेल, या ठिकाणी जर तुम्ही नोकरी करायला गेले जेलमध्ये तर या ठिकाणी सहा आणि सहा घंटेच फक्त तुमची नोकरी पडते. ते कशी आपण सविस्तर चर्चा या ठिकाणी घेणारच आहोत. <clears throat> तर खूप अशी चांगली नोकरी आहे.
आता बऱ्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलं की आताच्या काळामध्ये नोकरी मिळवणं आणि विशेषतः सरकारी नोकरी मिळवणं खूप कठीण झालेलं आहे. तर आनंदाने गोळी गोविंदाने तुम्ही तुमची नियुक्ती स्वीकारा आणि कारागृह विभागामध्ये रुजू व्हा. तुम्हाला पुढच्या भावी जीवनासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो आणि तुमच्यासाठी बेस्ट ऑफ लक. आणि या ठिकाणी बरीच अशी चर्चा झाली म्हणून या ठिकाणी आपण आज थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.